महाराजांना छान छान अशी वस्त्र शिवून घेतली. म्हटलं चला एक आसन पण शिवून घेऊया. त्यासाठी ही पिवळी लेस लावून ना छान असं आसन शिवायला घेतलं. आता हे वस्त्र म्हणा, आसन म्हणा, ह्या सगळ्यासाठी लागणारं जे मटेरियल, लेस, ह्या सगळ्याबाबतची माहिती ना मी मोठ्या व्हिडिओत दिली, नक्की बघा. आणि हा जो फेटा आहे ना, ह्याला नथीचा वापर करून छान असा बनवलेला होता तो विधूने आणि एकदम परफेक्ट असा महाराजांना बसत होता आणि महाराज खूप छान दिसत होते ह्या फेट्यामध्ये. त्यासोबत ही जी वस्त्र मी बनवलेत ना, ती पण तुम्हाला एक एक करून घालून दाखवते. प्रत्येक वस्त्रासोबत तो फेटा मॅच होत होता. ही दोन पैलाची दाखवली. त्यानंतर हे पिंक कलरचं जे वस्त्र आहे ते थोडंसं मोठं केलं होतं. असं फोल्ड करून पण तुम्ही हे घालू शकता. आता महाराजांना वस्त्र बनवायची असतात ना, ती काय वेगळी अशी बनवायची नसतात. फक्त शॉल टाईपच आपल्याला लेस वगैरे काही अजून वर्क करायचं असेल ते पण करू शकता. पण आज गडबड होती, मला आजच द्यायचं होतं हे सगळं, म्हणून मी असं लेस लावून फक्त केली. तुम्हाला ही सगळी महाराजांची वस्त्र, आसन, फेटा हे सगळं कसं वाटलं ना मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आणि आता हे सगळं मी छान असं घालून घेतलं महाराजांना एक एक करून आणि मग पूर्ण सगळी पॅकिंग वगैरे केली आणि आम्हाला हे द्यायला पण जायचं होतं. ताईच्या घरचेच काका आहेत, ते जाणार होते कोल्हापूरला आणि हे बहिणीसाठी मी सगळं घेतलं होतं. ते सगळं दिलं आणि आता म्हटलं बाहेरच पडलो तर चला आता गार्डनला समर्थला घेऊन जाऊया. पण तिथे गेलो आणि बघितलं तर गार्डन बंद होतं, कारण थोडंसं काम चालू होतं. मग ते बाहेरच्या साईडला समर्थ थोडा खेळला आणि मग मॉलमध्ये निघालो, थोडंसं सामान पण भरायचं होतं. चला.